शेतकरी मित्रांनो, हे पहा, पंप भरलेला आहे. आपण असं जुगाड केलेलं आहे. तुम्ही ह्याच्या आधी पण मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे, पण नवीन शेतकरी मित्रांसाठी, नवीन सबस्क्रायबर जे आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. हे पहा, आता पंप भरलेला आहे तिथं. हे पहा, ही एस एन के तेरा तीन चौऱ्याहत्तर ही लागण आहे. त्यानंतर आपण चार महिने पूर्ण झालेले आहेत आज, करेक्ट तीस मे आज तारीख आहे आणि तीस जानेवारीची लागण आहे आपली. पाहू शकताय, पानं थोडीशी ओलं झालेली आहेत, फवारणी चालू आहे. शेतकरी महिन्यां मित्रांनो, चार महिन्याचा ऊस आहे हा. पाहू शकताय तुम्ही किती छान ग्रीप आहे. हे पहा, एक दोन तीन चार पाच सहा, इथं सहा कांड्या झालेल्या आहेत. जास्तीत जास्त चार चार कांड्या झालेल्या आहेत. हे पाहू शकता, एक दोन तीन चार, तीन चार पाच सहा. हे पाहू शकता, एक दोन तीन चार. शेतकरी मित्रांनो, आज फवारणी चालू आहे. कोणती फवारणी चा आहे आज आम्ही घेतलेली आहे हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. हा आपला खोडव्याचा प्लॉट आहे आणि तो निडव्याचा. आता तुम्हाला मी बोर्डवर घेऊन जाऊन सांगणार आहे कोणती आज आम्ही फवारणी घेतलेली आहे ते. हे असं स्टॉक सोल्युशन हे इथं केलेलं आहे बादलीमध्ये आणि हे पंप भरण्याचं जुगाड आहे, हे पाहू शकता तुम्ही. आता बोर्डवर जाऊया आपण. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण एक एकरासाठी फवारणी घेत आहोत.
आज आपण फवारणी घेत घेत आहोत. एक एकरासाठी आपण काय काय घेतलेलं आहे हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. बारा एकसष्ट डबल झिरो एक किलो, त्यानंतर युरिया एक kilo, M O P muriate of potash एक के जी. म्हणजे इकडे पाहू शकता तुम्ही बारा एकसष्ट प्लस साठ आणि प्लस हे शेहेचाळीस असं कॉम्बिनेशन हे तयार झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. पांढरं पोटॅश घ्यायचं आहे, म्युरेट ऑफ पोटॅश. त्यानंतर जी ए घेतलेला आहे सात ग्रॅम, झेब्रॅलिक ॲसिड, त्याचं सॉल्वंट असतं, त्या सॉल्वंटमध्ये मिक्स करून ते वापरायचं आहे आपल्याला. आणि किंवा देशी दारूमध्ये सुद्धा मिक्स करून वापरायला काय हरकत नाही. आम्ही सॉल्वंट मिळालेलं आहे त्यामुळे सॉल्वंटमध्ये मिक्स करून वापरलेलं आहे, त्याचे रिझल्ट चांगले आहेत शेतकरी मित्रांनो. आणि देशी दारूसुद्धा तुम्ही घेतला तर त्याचेही रिझल्ट अतिशय चांगले आहेत, काय प्रॉब्लेम नाही. त्यानंतर सिक्स बी सात ग्रॅम घ्यायचा आहे, त्याचंही सॉल्वंट सेपरेट मिळतं, ते सॉल्वंटमध्ये मिक्स करून आपल्याला स्टॉक सोल्युशनमध्ये वापरायचं आहे. जी एमुळं शेतकरी मित्रांनो दोन पेरातील अंतर जे आहे ते वाढायला मदत होते. ओव्हरऑल ऊसाची ग्रोथ चांगली होते. खाली आपण टाकलेली जी खतं आहेत ती चांगल्या पद्धतीनं अपटेक केली जातात पिकाकडून जी ए वापरल्यामुळं शेतकरी मित्रांनो. आणि सिक्स बी एमुळं वाढीला चालना मिळते शेतकरी मित्रांनो. त्यामुळं आपल्याला जे अपेक्षित वाढ जे पाहिजे आहे ती वाढ जोरात होते आणि आपण टाकलेली खतं आहेत ती चांगल्या पद्धतीनं अपटेक केली जातात पिकाकडून. उदाहरणार्थ काय, भूक वाढवली जाते पिकाकडून, पिकाची शेतकरी मित्रांनो. त्यानंतर हे पहा, बारा एकसष्ट डबल झिरो एक किलो घेतलेला आहे, युरिया एक किलो घेतलेला आहे, म्युरेट ऑफ पोटॅश एक किलो घेतलेला आहे, जी ए सात ग्रॅम घेतलेला आहे, सिक्स बी ए सात ग्रॅम घेतलेला आहे. त्यानंतर गोदरेज विपुल बूस्टर वापरलेला आहे आपण.
ते चारशे मिली वापरायचं आहे. यामुळं फोटोसिंथेसिस क्रिया जी आहे ती अतिशय चांगली होते आणि पिकाची वाढ अतिशय चांगली होते. शेतकरी मित्रांनो, गोदरेज विपुल बूस्टर घेतलेला आहे चारशे एम एल. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, गोदरेज विपुल बूस्टरमुळं प्रकाश संश्लेषण क्रिया अतिशय चांगली होते आणि वाढीला जोम येतो शेत शेतकरी मित्रांनो. त्यानंतर सीवीड एक्स्ट्रॅक्ट घ्यायचा आहे. सीवीड एक्स्ट्रॅक्ट एक्स्ट्रॅक्ट तुम्ही कोणत्याही कंपनीचं घ्या सीवीड एक्स्ट्रॅक्ट, सागरी वनस्पती अर्क सीवीड एक्स्ट्रॅक्टलाच म्हणतात. आणि बायोविटा एक्स घ्या किंवा कोणत्याही कंपनीचं घ्या, काय प्रॉब्लेम नाही. ते ते सुद्धा चारशे एम एल घ्यायचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, कीटकनाशक आणि बुरशीनाशक. कीटकनाशकमध्ये तुम्ही हमला वापरू शकता. हमलाचेही रिझल्ट अतिशय चांगले आहेत. ते दोनशे लिटर पाणी आपल्याला घ्यायचं आहे एक एकरासाठी, दोनशे मिली हमला घ्यायचा आहे. दोनशे लिटरची टॉकीमध्ये हे सगळं मिश्रण तयार केलं तरी पण शेतकरी मित्रांनो चालतं, काही प्रॉब्लेम नाही. आणि बुरशीनाशकमध्ये आपण साप वापरलेला आहे. सापचे रिझल्ट अतिशय चांगले आहेत, ते सुद्धा दोनशे ग्रॅम वापरायचं आहे. पावडर आहे, वेटेबल पावडर आहे ती. त्यामध्ये कार्बनडॅझिम आणि मॅन्कोझेप म्हणून घटक असतात. कार्बनडॅझिम बारा टक्के येतं आणि मॅन्कोझेप त्रेसष्ट टक्के येतं. शेतकरी मित्रांनो, असं तुम्हीही नियोजन करा. आता झिरो बावन्न चौतीस घेणार म्हटला तर त्याची किंमत प्राईस वाढते शेतकरी मित्रांनो. साधारण दोनशे चाळीस रुपये अडीचशे रुपयाच्या आसपास प्राईस बसते. हे पहा, बारा एकसष्ट घेतलेलं आहे आपण. हे किती एकशे चाळीस रुपये किलो मिळतं. युरिया तो पाच सात रुपये, दहा रुपये धरा आणि म्युरेट ऑफ पोटॅश तीस रुपये बसतं. हां, हे पाहू शकताय. म्हणजे तीस आणि दहा चाळीस आणि हे चाळीस, एकशे ऐंशी रुपयेमध्ये तुमचं चांगलं कॉम्बिनेशन तयार होतं. बारा टक्के बारा एकसष्टमधले प्लस सेहेचाळीस टक्के, हे एकसष्ट टक्के आणि म्युरेट ऑफ पोटॅश साठ टक्के. असं तुम्ही पैशाची पण बचत होते आणि आपल्याला जे आपल्याला घटक पाहिजे ते सुद्धा घटक चांगले मिळतात. म्युरेट ऑफ पोटॅशमुळं पाण्याची जाडीसुद्धा वाढते आणि पान निरोगी बनतं. त्यामुळं म्युरेट ऑफ पोटॅश कधीही घेतलेलं चांगलं शेतकरी मित्रांनो. माझे व्हिडिओ शेतकरी मित्रांनो, माझ्या व्हिडिओंना असंच तुम्ही पाहत राहा आणि तुमच्याही शेतामध्ये त्याचा वापर करून घ्या. माझ्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.